आता वारंवार operation lotus, operation lotus, या देशामध्ये लोकशाही शिल्लकच ठेवायची नसेल, तसाही लोकशाही आहे कुठे? अघोषित हुकुमशाही या देशामध्ये आता सुरू आहे.
महाविकास आघाडीचं अपयश काय की त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी त्यांना सांभाळता येत नाही, त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी अस्वस्थ आहेत. ते आम्हाला व्यक्तिगत भेटत असतात की आम्हाला कोणी विचारत नाही, आमचा पक्ष आम्हाला काही त्या ठिकाणी जनप्रतिनिधी म्हणून आम्हाला प्रोत्साहन देत नाही, आम्हाला विकासाचे कामं करण्याकरता कुठल्याही पद्धतीचा आम्हाला सपोर्ट करत नाही, किंवा जे काही पक्ष म्हणून हा आधार द्यावा लागतो निवडून आलेल्या लोकांना, तो काय आधार मिळत नाही म्हणून ते अस्वस्थ आहेत. पक्षाच्या थाप असते, पक्षाची पाठीवर हात ठेवावा लागतो पक्षाने, तर त्यांच्याकडे खासदार आणि आमदाराकडे दुर्लक्ष आहे काँग्रेस पक्षाचं, त्यांच्या नेतृत्वाचं. काही लोक अस्वस्थ आहेत, तर पुढे बघू काय होतं.
यावरती काउंटर संजय राऊत असं म्हणतात की यंत्रणा त्यांच्याकडे आहे, त्यामुळे operation lotus सारखं ते काही करू शकतात.
नाही, त्यांना त्यांचे माणसं सांभाळता येत नाही हा प्रश्न आहे. आम्हाला ऑपरेशन वगैरे करायची गरज पडत नाही, आम्ही कधी ऑपरेशनमध्ये पडतही नाही. आणि ईडी सीबीआयचा नेहमीचा त्यांचा रोना आहे हा. आम्ही कधी ईडी सीबीआयकडे गेलोही नाही, कधी आमचा त्याचा संबंधही नाही. तपास यंत्रणा आपलं काम वेगळं करतात. पण आपलं अपयश म्हणजे महाविकास आघाडीचं अपयश काय आहे की त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी त्यांना सांभाळता येत नाही, त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी अस्वस्थ आहेत. ते आम्हाला व्यक्तिगत भेटत असतात की आम्हाला कोणी विचारत नाही, आमचा पक्ष आम्हाला काही त्या ठिकाणी जनप्रतिनिधी म्हणून आम्हाला प्रोत्साहन देत नाही, आम्हाला विकासाचे कामं करण्याकरता कुठल्याही पद्धतीचा आम्हाला सपोर्ट करत नाही, किंवा जे काही पक्ष म्हणून हा आधार द्यावा लागतो निवडून आलेल्या लोकांना, तो काय आधार मिळत नाही म्हणून ते अस्वस्थ आहेत.
काही नावं कळतील का सर? किती संख्या आहे साधारणतः, कुठल्या पक्षातील आणि वैयक्तिक संपर्कामध्ये नेमकी काय कारणं त्यांनी सांगितली पक्ष सोडण्यामागे?
operation lotus किती मोठं असेल?
नाही, महाविकास आघाडीमधल्या सर्वच पक्षामध्ये ही अस्वस्थता आहे की निवडून आल्यावर जे जनप्रतिनिधी म्हणून त्यांनी आपल्या मतदारसंघात कामे करावे लागतात किंवा त्यांच्या मतदारसंघात जनतेला न्याय द्यावा लागतो, त्याकरता जे पाठबळ लागतं पक्ष म्हणून, ते पाठबळ त्यांना मिळत नाही. एकदा निवडून आले जनप्रतिनिधी की त्यांना कोणी 5 वर्ष विचारत नाही. काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये ही परिस्थिती आहे.
त्यांच्या बैठका होत नाही, त्यांचा काय स्थिती आहे त्यांच्या मतदारसंघात कोणी त्यांना विचारायला तयार नाही, त्यामुळे अस्वस्थ आहेत. अनेक मोठे लोक आहेत अस्वस्थ. काही लोक तर त्या ठिकाणी पक्षावर प्रचंड नाराज आहे, नेतृत्वावर नाराज आहे, दिल्लीला त्यांना कोणी विचारत नाही, maharashtra त कोणी विचारत नाही, त्यामुळे अस्वस्थता आहे काँग्रेस पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये.
राजीनामा द्यायची तयारी त्यांनी दाखवली आहे का सर?
युतीचा जो मंत्रिमंडळ विस्तार आहे म्हणून तर नाही थांबत आहे, कारण त्यांच्यापैकी कुणाला तुम्हाला मंत्रिपद द्यावे लागते.
काहीच संबंध नाही, काहीच संबंध नाही आहे मंत्रिमंडळ विस्ताराचा आणि याचा काही संबंध नाही.
सर.
राजीनामा द्यायची त्यांनी तयारी दाखवली का? दुसरी गोष्ट, राजीनामा दिला तर कमळ चिन्हावरती निवडून येऊ शकतात पुन्हा एक खासदार?
आमच्याकडे कुणी आलं तर आमचा पक्ष हा स्वागतच करतो. त्यांना आता लढायचं की लढवायचं हा विचार आज नाहीच आहे, कारण आजची ती काही परिस्थिती नाही आहे. पण जेव्हा जेव्हा कोणी आमच्या पक्षामध्ये येतं किंवा येणार आहे, जे अस्वस्थ आहे, त्यांना त्यांच्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, त्यांच्या मतदारसंघात जनतेच्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहे, त्या लोकांना तर वाटतं की बाबा आम्हाला विकसित भारताच्या संकल्पाला साथ द्यायची आहे. काही लोकांना असं वाटतं विकसित maharashtra च्या संकल्पाला साथ द्यायची आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये maharashtra हा देशाचा क्रमांक 1 राज्य होत आहे, त्याकरता आम्हाला देवेंद्रजीला साथ द्यायची आहे. मोदीच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताचा संकल्प झाला आहे, त्याकरता आम्हाला साथ द्यायची आहे. काही जनप्रतिनिधीला असं वाटतं, त्यामुळं काही जनप्रतिनिधी मोदींच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी साथ देण्याकरता चर्चा करतात आहे. तर मला असं वाटतं यातून काही आज काही याच्यावर बोलणं काही योग्य नाही.
ज्यावेळेस यश मिळतं तर ते यशाची धुंदी माणसाच्या डोक्याला भंभावून सोडते. आमची अपेक्षा आहे की हे जे काही जनतेने दिलेला कौल आहे की ईव्हीएमचा कौल हा नंतर विषय आहे, परंतु जो मॅन्डेट मिळाला त्यातून maharashtra च्या प्रगतीसाठी, maharashtra ला नंबर 1 क्रमांकावर आणण्यासाठी आणि maharashtra तील जनतेला न्याय देण्यासाठी त्या सत्तेचा उपयोग व्हावा. आता वारंवार operation lotus, operation lotus म्हणजे या देशामध्ये लोकशाही शिल्लकच ठेवायची नसेल, तसाही लोकशाही आहे कुठे? अघोषित हुकुमशाहीच या देशामध्ये आता सुरू आहे. हे काय आता लपून राहिलं नाही. माणसाचा फ्रीडम हा संपलेला आहे. अशा स्थितीमध्ये operation lotus वापरायचा करायचं, हा जर काही भाजपा प्रयत्न करत असेल पैशाच्या भरोशावर, सत्तेच्या भरोशावर, खोके देऊन, तर या देशातील जनता योग्य वेळी योग्य बंदोबस्त करेल असा आम्हाला विश्वास
काही खात्यांचा समन्वय नसल्यामुळे भाजपच्या मंत्री, महायुतीच्या मंत्र्यांची यादी जी आहे ती अडकलेली आहे असं.
आहे. त्या संदर्भात मी काय बोलणार नाही, त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, तो आंतरिक प्रश्न आहे. त्यांनी कोणाला कोणता खाता द्यायचं, कोणाला कोणता किती खाता येईल तेवढं द्यायचं, हा तो त्यांचा प्रश्न आहे.
महाराष्ट्रामध्ये operation lotus नवीन कन्सेप्ट रुजू केली जाऊ पाहते असं चर्चा आहे आणि काँग्रेसचे जे खासदार किंवा तुमच्या महाविकास आघाडीचे जे खासदार आहेत ते रिझाईन करून पुन्हा नव्यानं भाजपकडून निवडणूक लढवणार अशा पद्धतीनं ऑपरेशन लोटसची चर्चा केली.
चर्चेला किंवा जर तरला काही अर्थ नसतो. कोणते खासदार एवढे काही वेडे नाही आहे की स्वतःचा राजीनामा द्यायचा आणि पुन्हा रिकामे धंदे करायचे. मला असं वाटत नाही कोणताही खासदार अशा कोणत्याही संकल्पनेला बळी पडेल.